तर गाईज फायनली झाली दार पेरून, तर घामो गुम बेलवली झालो. हाय गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Prasad Patil vlogs चॅनलवर. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ बनवायचा कारण म्हणजे काय. तर आज आपण चालू आहे शेतावरती दार पेरणीसाठी. तर पहिले प्रॉपर 7 तारखेला 7 जूनला दार पेरणी व्हायची आणि पाऊस पण प्रॉपर पडायचा. तर आता 3-4 वर्ष झाले, त्याच्या 3-4 वर्षापासून थोडा पाऊस पण मागे पुढे होते, त्याच्यामुळे दार पेरणी पण थोडी मागे पुढे होते. तर आता काल 8 तारखेला पाऊस पडला रात्रीचे, त्याच्यामुळे आज घेतली दार पेरायला. तर आता आपण जाऊ शेतावरती, मम्मी पप्पा तर गेलेच शेतावर. तर आता वाजले 4 वाजून 20 मिनिट झाले. तर आता आपण पण जाऊ शेतावरती. तर काय विषय आहे तर दाखवतो मी तुम्हाला आणि घेऊ आज दार पेरणी करून. तर चला आता शेतावरती घेऊ. तर काही जाता चालू शेतावर, तर बघू शकता. तर आता ट्रॅक्टर सध्या तिकडे, त्याच्यामुळे लगे ट्रॅक्टर तिकडचा झाला की आपण घेऊ लगे पेरणी करायला. आणि बघू शकता सगळ्यांची पेरणी झाली. मित्रांनो बघू शकता भाविका सुद्धा आले शेतावरती. कशी काय आले शेतावर? मी रोज दरवर्षी येतो मी. तर मित्रांनो समोरचा व्ह्यू बघू शकता, माची प्रबलगड म्हणजेच कलावंती. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आज दाल पेरणी. तर थोड्या टायमामध्ये आपण बघू. आणि भाविका लागली कामाला, काम करते का ना? तर गाई इथे ढेपली उचलायची तर मोबाईलमध्ये काय बोलायचं आता. भाविकांतर घेतला मोबाईल, तर आता ढेपले ते उचलून घेतो फोटो. तर या दाखवतो मी तुम्हाला.
नुसत्या व्हिडिओसाठी हो याची नाटकं.
तर गाईज भात टाक, तर गाईज काय खत टाक. तर गाईज लय जड आहे.
दोनच विटा आहेत,
काय
दोनच विटा आहेत, एवढं जड लागतंय
2 नाही 5 आहे,
काय? दोन आहेत.
एक हात मिले फक्त, खूपच जड आहे.
जमला जमला आहे दोन याकडे दोन लाईनीवरून.
तर गाईज झाला आता.
हा.
तर गाईज फायनली झाली दार पेरून. तर घामाघूम बेलवली झालो आणि भाविकांनी तर कायच काम नाही केलं, बघू शकता. तर चला जाऊ आता आपण घरी. बघू शकता दार दाखवतो मी तुम्हाला. तर घामाघूम झालो बेलवली, घामाघूम बेलवली, खूपच घाम फुटलाय.
तर आता मी आलो इथे बालांनांची इथे आणि बघू शकते दोघे जण कसे बसलेत. पहिले आम्ही पण बसायचो असे, मस्त बसलेत आता आणि अण्णा फिरवतात त्यांना गिटारावर, ते बघू शकता.
हां. तर मित्रांनो आता झालो घरी. तर हा ब्लॉग आता करतोय एंड. तर आता भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. खूप दिवस झाले ते ब्लॉग पण आपण बनवला नव्हता, तर आता भेटू लवकरच. चला.